Amravati जिल्ह्याच्या Anjangaon Surji तालुक्यातील Pandhari खानमपूर गावात दर्शनी प्रवेशद्वार बसवण्यासाठी ग्रामपंचायतमार्फत सव्वीस जानेवारीला ठराव घेतल्यानंतर गावातील काही विशिष्ट समाजाच्या नागरिकांनी तात्पुरते लोखंडी प्रवेशद्वार उभारले. त्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार Pandhari असे फलक लावले. गावात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी गावकऱ्यांना प्रवेशद्वार काढण्यासाठी विनंती केल्यावरही गावकऱ्यांनी विनंतीस दाद न दिल्याने अखेर आज प्रचंड police ताफा Pandhari खानमपूर येथे दाखल झाला होता. यावेळी गावात तणाव सदृश वातावरण निर्माण झाले. Pandhari खानमपूर गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर cement concrete चे प्रवेशद्वार तयार करून त्यावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार असे नाव लावावे असा रीतसर ठराव ग्रामपंचायतने ग्रामसभेमध्ये दोन हजार वीस साली घेतला होता. परंतु तीन वर्षांचा कालावधी लोटल्यानंतरही काही कारणास्तव प्रवेशद्वार होऊ शकले नाही. याला गावातीलच काही लोकांचा विरोध होता असे समजते. त्यामुळे आज दंगलविरोधी पथकासह Anjangaon Surji, Rahimapur, Pathrot येथील मोठा police बंदोबस्त Pandhari येथे दाखल झाल्यावर गावातील शेकडो महिला पुरुष प्रवेशद्वारावर गोळा झाले होते. अखेर प्रशासनाने gram panchayat कार्यालयात सभा घेऊन सर्व विभागाच्या परवानगी आल्यानंतर पक्के प्रवेशद्वार लोकवर्गणीतून गावकऱ्यांनी बांधावे व तुर्तास तात्पुरते लोखंडी प्रवेशद्वार काढावे असा प्रस्ताव ठेवला. परंतु गावकरी त्यावरही तयार झाले नाही. त्यामुळे police बंदोबस्त आणि गावकरी प्रवेशद्वाराजवळच ठाण मांडून बसले होते. ही चर्चा संपूर्ण तालुक्यात वाऱ्यासारखी पसरल्यावर यावर उलटसुलट चर्चेलाही पेव फुटले होते. यावेळी Tehsildar पुष्पा सोळंके, उपविभागीय police अधिकारी शिवाजी भगत, Thanedar प्रकाश अहिरे, Pandhari चे सचिव सुधीर याऊल, पंचायत समितीचे कर्मचारी व मोठ्या प्रमाणात police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
यायचं काम काम यायचं पाहिजे ना. ग्राम सदस्य कुठे तिथं
हा, तेच आहे ना.
हे सरपंच हे का police आहे ते पब्लिक निवडासाठी आले फक्त इकडे. ते कोणतं काम आहे?
ठळक घडामोडींसाठी Deshonnati News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.